सामाजिक नाटक बस इतकंच.
अहो मी ना आज खूप खुश आहे. आई वडिलांनी तुमच्याकडे सोपवलं आणि सांगितलं सोन्याचा संसार कर. आपण पै पै जमा करून आज हा चांगला दिवस पाहतोय. आज या पाच तोळ्यांच्या पाटल्या मी करून आणल्यात. खरंच शब्दच नाहीयेत माझ्याकडे.
वांगी कडवा. बोला बोला बोला.
साखर वाढली आई तुझी.
वाढू देत, जगून तरी काय करायचंय?
काहीतरी बडबडू नकोस आपली.
माझं औषध आणलंस का?
मनीषाला सांगितलंय, ती आणते म्हणाली.
हे डॉक्टरांनी लिहून दिलेल्या नवीन गोळ्या तीनशे पन्नास रुपयाला पाकिट. अरे हा जुनू, तुझा फोन होता बाबा.
कोण? माझा?
वांगीकरांचा, वांगीकरांचा तुझा फोन.
वांगीकरांचा.
हो हो.
काल त्यांच्या हॉटेलात किराणा पाठवला ना.
हो बाबा, पण त्यांच्या लिस्ट मधील काही माल तू पाठवलाच नाही असं ते म्हणत होते.
काय म्हणतात?
हा.
वेळ डोळे वाटतात आणि तिकडं ती मात्र सिवलेस जीन्स घालून गावभर हिंडते, ते मात्र चालतं. दाखती ना मग ती.
याविषयी मी तुला कधी काही बोललोय का? मग झालं तर.
मी त्यांचं सगळं करते तरी पण माझ्यावरच त्यांचा राग. का तर मी त्यांच्या जवळ राहते ना, सापडते त्यांच्या तावडीत. परवा अण्णांना मी हेच म्हटलं तर म्हणे सगळं करते म्हणजे काय, दोन वेळचं जेवायलाच घालते ना, म्हणे ते खानावळीतही मिळतं.
अण्णांचा स्वभाव तिरकस आहे.
बोल बाबा श्याम, तुम्हाला इकडे यायला वेळ नाही आणि आम्हा म्हाताऱ्याला तिकडे न्यायला सवडही नाही. बाकी सगळं व्यवस्थित चाललंय ना बाबा? नाही काय आहे, पन्नास वेळा विचारलं आणि मी पन्नास वेळा सांगितलं हा कावला आहे, हा कावला आहे.
हो, तसं नाही हो अण्णा, मला तसं नव्हतं म्हणायचं.
राहू दे बाबा, राहू दे. तुमच्या डोक्यात तरी कुठे प्रकाश पडतोय तो आहे. ठेव. पण आपल्या मुलांच्या समोर भिकारी ठरलं ग. Beggars have no choice. Parvati, आता आपल्याला निघायला हवं.
मग इथं ताट आणून देते.
नको ग, आमची भूक मेलीये.
अहो तुमच्या आवडीचे मासे केले.
हो, मग माझ्या वाट्याचे दिन्याला घाल आणि ह्यांच्या वाटणीचे तूच खा.
थोडं जेवा हो, बरं वाटेल.
नको काळजी करू, आमची भूक मेलीये. अशानं वाकडेपणा वाढतो.
वाढू दे, वाढू दे.
बघा बघा आबांचं पत्र. एवढ्यासाठी त्यांनी तुमचं नाव टाकलं, तुम्ही त्यांचं.
तिथे चुकलो ग मी. कंपनी नाही सुचत हे सगळं. चूक झाली माझी. माझ्याकडे पैसे नव्हतेच त्यावेळेस.
अहो एकोणावीस वर्षात कुठली हौस नाही का पाऊस नाही, लोकांची घरं झाली घरं. आणि अण्णा तुमचा मुलगा तुम्हाला हात म्हणून विचारत नाही, आणि जो विचारतो ना त्याच्या तुमच्या विरुद्ध बोलायची हिंमतच नाहीये. गावाकडची जमीन विका आणि आम्हाला ते सर्व पैसे द्या, अन्यथा.
दिनू,
मी म्हणते आपले गुडघे धड नसताना बाजारात जायचं कशाला हो?
आत येऊ का?
कोण आपण?
मी वय मी सदा सदाशिव एकनाथ उरमुडे. एकनाथांचा नाथ सदाशिव आणि अनाथांचा नाथही सदाशिव बर का. एकटा जीव सदाशिव, जीवाला जीव देणारा सदाशिव. इथेच राहतो वसातीच्या ऑफिसच्या पलीकडे. तुम्ही लोक इथं नवीन राहायला आलात असं कळालं आणि आलो लगेच आपलं भेटायला.
राहतो कुठं बाबा?
अहो हर काम आहे नाही अनाथांचा म्हणजे तुमच्या सारख्या म्हाताऱ्यांचा जीव हा सदाशिव.
हा
आपल्याला घरात नाही तर घरी कोणी असाच प्रश्न कुठे होतो. <laughs>
पण आता म्हणाला ना की ते ऑफिसच्या शेजारी राहतो म्हणून.
हा ते वय ते बी तेवढं खरंच.
हा
वसातीच्या ऑफिसच्या पलीकडचा जिना, जिन्याखालीच राहतो आपण.
हा
जेवण मारण्याच्या गोष्टी करत होती, पण आजी तुम्ही काय बी काळजी करू नका, तुमची समधी काम फुकट करीन म्या. पण अट मात्र एकच बर का, परत अशी मारण्याची बात परत तोंडात आणायची नाही. माय तुमचं सगळं काम फुकट करीन, फक्त हा सदाशिव कायम सेवत हजर असेल. चला येतो म्या, अजून सोसायटीचे लय काम बाकी.
हा
लाज नाही वाटत का रे असं बोलायला?
अगं आई, अशा अडगळीत पडलेल्या लक्ष्मीचा काय उपयोग ग?
दिन्या,
आहे, तुम्ही निघा, आमचं आमचं बघतो आम्ही, तुम्ही निघा.
माझं काय चुकलं रे? मी काय केलं?
अशा अवलादी जन्माला आल्या नसत्या तरी चालला असतो. मी काय मला मारणार का तुझ्या माईला मारणार? बोल ना आता, का तोंड बंद केलं?
तुम्ही शांत बसा.
बोला आता का मग घेऊन बसती का? तुझं हे बेगडी प्रेम मला चांगलं माहितीये. तू आणि अण्णा जमीन विका नाही तर बक्षीस पत्र करा, अन्यथा अन्यथा तुमचा आणि माझा संबंध संपला.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला, असं बोलता तुम्ही. स्वतःच्या स्वार्थासाठी एवढे अंधाळे झालात तुम्ही. अण्णा तुम्ही म्हणायचे ना ते अगदी खरंच, मै वांज राहिली असती तरी चाललं असतं.
चल बर का मनीषा, त्याला आत येऊ देऊ नको.
थांबते तरी कोण?
चल. अहो पैसे नाही म्हणून आम्ही पण नरक यातना भोगतोय ना. मला उत्तर आहे आत्ताच्या आत्ता. नाही ना उत्तर, मग ऐकून घे. आजपासून तुम्ही माझ्यासाठी मेला. आजच भावपूर्ण श्रद्धांजली.
न्यायाधीश महाराज, मी पार्वतीची हत्या नाही केली, मी तिला मुक्ती दिली. तिला होणारा सर्व त्रास, यातना, जीव घेणं, वेदना या सर्वातून मी तिला मुक्त केले. आणि आता माझ्या आत्महत्येचा प्रश्न. न्यायाधीश महाराज, गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या सहजीवनानंतर मी पार्वती शिवाय कसा जगू शकतो? नाही, शक्य नाही मला ते. पार्वती शिवाय मी जगू शकत नाही, म्हणून मी आत्महत्येचा प्रयत्न केला, पण तो दुर्दैवाने फसला. पण न्यायाधीश महाराज, मी पार्वतीला मुक्त केलंय. ही व्यथा सुरू होते सहा वर्षापूर्वी. पार्वती रस्त्याच्या डाव्या बाजूने जात असताना पाठीमागून येऊन एका मोटरसायकल स्वाराने तिला धडक दिली. पार्वती जन्मभराची अपंग झाली. ज्याने ही धडक दिली तो मात्र कोर्टात निर्दोष सुटला.
ही आजच्या तरुण पिढीची मानसिकता झाली आहे आणि हीच मानसिकता या समाजासाठी घातक आहे. ती हाडामासाचीच माणसं आहेत ना, त्यांना तुम्ही जीव लावला पाहिजे ना, त्यांना प्रेम दिलं पाहिजे. तुम्ही जर त्यांच्याशी प्रेमाने वागला, त्यांना जीव दिला तर आणि तरच तुमची मुलं बाळ तुम्हाला जीव लावतील. आणि त्या जागेवर फक्त मुलींसाठी शाळा बांधावी आणि त्या शाळेला माझ्या पार्वतीचं नाव द्यावं, बस इतकंच.